मनमाड ते इंदूर या नवीन 309 किलोमीटरच्या रेल्वे मार्गिकेला काल केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. ही एक महत्त्वपूर्ण रेल्वे मार्गिका असून 18,000 कोटींची गुंतवणूक या मार्गिकेसाठी केली जाईल, असं केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. मुंबई आणि मध्य प्रदेशच्या दृष्टीनं या नव्या मार्गिकेचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. महाराष्ट्रातील नाशिक आणि धुळ्यासह मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर, झाशी आणि उत्तर प्रदेशमधल्या आग्रा, कानपूर हे जिल्हे या मार्गिकेमुळे थेट मुंबईशी तसंच जेएनपीए बंदराशी जोडले जाणार आहेत.
ये लाइन अपने निमाड़ मालवा इस क्षेत्र को सीधा मुंबई से जोड़ती है. लेकिन केवल इस क्षेत्र को ही ना देखें हम, हमें इसका इमीडिएट बेनिफिट मिलता है ग्वालियर, झांसी, आगरा, कानपुर, लखनऊ और नेपाल के साथ जुड़े हुए एरिया, इन सब को अब जेएनपीटी पोर्ट की कनेक्टिविटी मिल जाती है, मुंबई फाइनेंशियल कैपिटल की कनेक्टिविटी मिल जाती है. ओवरऑल इकोनॉमी में, इंडस्ट्री में, मैन्युफैक्चरिंग में, कल्चरल एक्टिविटीज़ में, हर तरह की चीज़ों में अपने को एक बहुत बड़ा बेनिफिट मिल जाता है इस प्रोजेक्ट के बनने से.
यातील धुळे ते नरडाणा या 35 किलोमीटरच्या मार्गिकेचं काम सुरू झालं आहे, असं ते म्हणाले. महाराष्ट्रातील आणि मध्य प्रदेशातील उद्योगांना आणि उत्पादनांना या मार्गिकेमुळे बाजारपेठ उपलब्ध होणार आहे, असं वैष्णव म्हणाले. या मार्गिकेत मध्य प्रदेशात 18 तर महाराष्ट्रात 16 अशी एकूण 34 स्थानकं असतील, असंही त्यांनी सांगितलं.